तर social media हे असं माध्यम आहे ज्यामुळे कोणी एका रात्रीमध्ये प्रसिद्धीच्या झोतात आलं तर कोणी वादाच्या भोवऱ्यात अडकलं. reels मुळे जगभर प्रसिद्ध झालेल्या अथर्व सुदामेसोबत सुद्धा असंच काहीसं घडलंय. अथर्वनं अपलोड केलेल्या एका रीलमुळे त्याला धमक्या येऊ लागल्या. नेमकं काय प्रकरण आहे, अथर्वच्या त्या रीलमध्ये असं नेमकं काय आहे ज्यामुळे त्याच्या भोवती वाद निर्माण झालाय, पाहूया या रिपोर्टमधून.
आपल्या reels मुळे जगभरात फेमस झालेला youtuber atharva sudame, मनसे अध्यक्ष raj thackeray ज्याचे फॅन आहेत तो atharva sudame. सध्या atharva sudame मात्र गणपतीसाठी बनवलेल्या रीलमुळे चर्चेत आलाय.
दादा, ही मूर्ती कशी दिली?
भक्तिभावानी दिली.
नाही म्हणजे केवढ्याला आहे?
2100 रुपये.
ठीक आहे, मग ही बुक करा.
हो, करतो लगेच.
अब्बू, अम्मी ने आपके लिए खाना भेजा है.
हा, पुढं पण मूर्तीचं दुकान आहे, तुम्ही तिथनं पण घेऊ शकता मूर्ती. म्हणजे असं काही
काय याला काय प्रॉब्लेम आहे?
म्हणजे इथनं मूर्ती घेतली तर चालेल ना तुम्हाला?
हो का?
नाही पण
ganpati रंगवताना तुझ्या मनात चांगलेच भाव होते ना?
हो हो, कायमच असतात. माझे अब्बू सुद्धा हेच काम करायचे.
माझे बाबा म्हणतात आपण साखर व्हावं, जी शेवयाची खीर सुद्धा गोड करते आणि शिरखुर्मा सुद्धा. आपण वीट व्हावं, जी मंदिर सुद्धा उभारते आणि मस्जिद सुद्धा. आपण फुल व्हावं, जे हारात सुद्धा वापरलं जातं आणि चादरीत सुद्धा. द्या ही.
ganpati बाप्पा
मोरया.
या रीलमध्ये तुम्हाला काही वावगं वाटलं का? किंबहुना हिंदू मुस्लिम ऐक्याचा संदेश देण्याचा प्रयत्न या रीलमधून करण्यात आला होता. मात्र काही हिंदुत्ववादी संघटनांना हे रील खटकलं.
अथर्व सुदामेचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय, त्यात तो हिंदू मुस्लिम ऐक्यतेचं काहीतरी अक्कल शिकवतोय. आमचं एवढंच म्हणणं आहे, तू करमणूक कर, लोकांना हसव आणि स्वतःचं पोट भर, याच्यापेक्षा वेगळ्या काही अभ्यास नसलेल्या गोष्टीत पडू नको. दुधात टाकलेली साखर हे साखरेचं काम करते का विषाचं काम करते, हे गेली 700-800 वर्ष हिंदू भोगतोय, हिंदूंनी भोगलेलं आहे. त्यामुळे हिंदू मुस्लिम ऐक्यता, ganpati कसे बसवायचे, कोणाकडनं घ्यायचे, हा तुझा विषय नाहीये, तू त्याच्यामध्ये लक्ष देऊ नको. हिंदूंना कळतं कोणाकडनं काय घ्यायचं, कधी घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते.
अथर्वला धमक्या येऊ लागल्याने त्याने रील अकाउंटवरून डिलीट केलं. वाद थांबवण्यासाठी त्याने आणखी एक व्हिडिओ पोस्ट केला.
तर माझा अजिबातच असा उद्देश नव्हता की कोणाला दुखवायचं किंवा कोणाच्या भावना दुखवायच्या. मी आत्तापर्यंत खूप व्हिडिओ असे केलेले आहेत जे की आपल्या हिंदू सणांवर आहेत, मराठी संस्कृतीवर आहेत, मराठी भाषेवर आहेत. म्हणजे मला वाटत नाही माझ्या एवढ्या कुठल्या social media क्रिएटरनी आपल्या या सणांवर, संस्कृतीवर व्हिडिओ केल्यात. त्यामुळे माझ्या मनात अजिबातच असं कुठला उद्देश नव्हता की कोणाला दुखवावं किंवा काय. पण तरीही जर तुम्ही दुखावला असाल तर मी माफी मागतो.
तर दुसरीकडे asim सरोदेंनी अथर्व सुदामेची पाठराखण केली आहे. असीम सरोदेंकडून अथर्वची पाठराखण. अथर्वने घाबरून video deleted केला हे योग्य केलं नाही. अथर्वने सामाजिकता, बंधुभाव, प्रेम जपण्याचं आवाहन करणारा video deleted करणं चुकीचं आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारे असे टुकार हल्ले ठामपणे परतवून लावता आले पाहिजेत. अथर्वने तो व्हिडिओ पुन्हा अपलोड करावा, कोण काय करतंय बघूया. अथर्व raj thackerayंचा लाडका youtuber आहे, हे एका कार्यक्रमात स्वतः raj thackerayंनी म्हटलं होतं.
अरे तू पण आलायस का? हा माझा आवडता अत्यंत. हा, तू तू उभा राहा. हा, तुझ्या सगळ्या गोष्टी मी पाहत असतो बरं का.
त्यामुळे या संपूर्ण वादावर raj thackeray काही प्रतिक्रिया देतात का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. खरं तर आपण सगळ्यांनीच शाळेत असताना प्रतिज्ञा म्हटली आहे, भारत माझा देश आहे आणि सारे भारतीय माझे बांधव आहेत. मग जर सारे भारतीय माझे बांधव असतील तर मग त्यात धर्म, जात कुठून आली याचा विचार झाला पाहिजे, नाही का? Bureau report.